नमस्कार. जिल्हा परिषदेचे दावेदार हा विशेष कार्यक्रम आपण Kolhapur Breakingवर सुरू करत आहोत. जिल्हा परिषदेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. जिल्हा परिषदेची निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते अशी आता एकंदरीत परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा परिषदेचे दावेदार हा विशेष कार्यक्रम आम्ही सुरू करत आहोत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत जिल्हा परिष परिषदेसाठी जे उमेदवार इच्छुक आहेत अशांच्या मुलाखती आपण घेणार आहोत. आज आपण कसबा सांगाव या मतदारसंघातून मीनाक्षी अविनाश शिंदे या इच्छुक उमेदवार आहेत. त्यांचे पती अविनाश शिंदे यांची आपण खास मुलाखत घेणार आहोत. कोणत्या उद्देशानं ते निवडणूक लढवणार आहेत हे आपण आता जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
अविनाशजी, आपण आर पी आयचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहात, तर आपली सामाजिक आणि राजकीय सुरुवात कशी झाली?
सुरुवातीला मी विद्यार्थी दशेत असल्यापासूनच मी चळवळीत आणि सामाजिक बांधिलकीत असल्यामुळं मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला ज्यावेळी माझी दहावी पूर्ण झाली त्यावेळी मी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या संपर्कात आलो आणि त्यानंतर उत्तम दादांनी मला कागल तालुका विद्यार्थी संघटनेचं पद दिलं. तेव्हापासून मी सामाजिक आणि राजकीय संघटनेमध्ये लोकांची कामं करण्यासाठी आजपर्यंत सक्रिय आहे.
आपण आता आर पी आयचे युवा आघाडीचे एक पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष आहात, त्या माध्यमातून काय काम केलं?
आतापर्यंत मी जवळजवळ सात ते आठ वर्ष झालं युवक आघाडीचं जिल्हाध्यक्ष पद म्हणून भूषवित आहे. त्या माध्यमातून मी युवकांचे बरेच प्रश्न सोडवले. सामाजिक काम असू देत, राजकीय काम असू देत, जिल्हा परिषदमध्ये काही कामं असतील, दाखल्याची कामं असतील, त्यानंतर समाज कल्याणमध्ये बरेच पेंडिंग कामं होती, ती कामं सुद्धा मी माझ्या कारकिर्दीत युवक आघाडीच्या पदा अध्यक्ष असताना पूर्ण केलेले आहेत. महिलांचे प्रश्न असतील किंवा बऱ्याच प्रश्न असे असतील की तिथं न्याय मिळत नव्हता, तिथं न्याय देण्याचं काम मी माझ्या पदाचा उपभोग केलेला आहे.
आता हे राज म्हणजे हे जिल्हा युवा आघाडी आघाडीचं पद होतं तुमच्याकडे, तर हे आता झालं पक्षीय काम, तर सामाजिक काम तुम्ही काय केले?
बरोबर. सामाजिक काम करत असताना मी समाज कल्याणचा सदस्य नसताना सुद्धा मी बऱ्याच जिल्हा परिषद समाज कल्याणच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, महिलांना शिलाई मशीन, पिको मशीन, बेरोजगारांना समाज कल्याणमधून किंवा जिल्हा परिषदमधून झेरॉक्स मशीन किंवा जे जे काही कडबा कुट्टी मशीन अशा ज्या ज्या काही योजना आहेत त्या सामाजिक उपक्रम म्हणून मी पूर्ण केलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये मागासवर्गीयांचा निधी मिळत नव्हता त्या त्यावेळी मी जाऊन तिथं ग्रामपंचायत सेवकांना आणि सरपंचांना सांगून की तिथं मागासवर्गीयांचा निधी खर्च करण्यास भाग पडलेला आहे. त्याचप्रमाणे मागासवर्गीयच नव्हे, इतर समाजामध्ये सुद्धा जर गटरच रस्ते नसतील तर तिथं सुद्धा मी विनंती ग्रामसेवकांना, बीडीओंना, संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करून तो तिथं विकास कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला.
म्हणजे प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करून तुम्ही जास्तीत जास्त विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, युवकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर, बरोबर.
तर एक सामान्य कार्यकर्ता ते आर पी आयचे जिल्हाध्यक्ष, युवा आघाडीचं जिल्हाध्यक्षपद या वाटचालीत आपल्याला कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
मी मगाशीच सांगितल्या पद्धतीनं ज्या ज्यावेळी मी विद्यार्थी दशेत होतो त्याचवेळी मला जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आणलं. आतापर्यंत माझ्या पाठीवरती जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांचाच माझ्या पाठीवरती हात आहे. ते मला नेहमी म्हणत असतात, अविनाश फक्त पंचवीस टक्के राजकारण करायचं आणि पंच्याहत्तर टक्के सामाजिक काम करायचं. या त्यांच्या ज्या आता त्यांनी जो मला आदेश दिलेला आहे किंवा त्यांनी जे मला मार्गदर्शन केलेलं आहे की पंच्याहत्तर पंचवीस टक्के राजकारण आणि पंच्याहत्तर टक्के सामाजिक काम, त्यांचं ते आदर्श घेऊनच मी आज जिल्हा परिषदच्या रेसमध्ये माझी मिसेस मीनाक्षी अविनाश शिंदे यांना उतरत आहे. आणि याचं सगळं पाठबळ जे मला आहे ते जिल्हाधीश उत्तम कांबळे दादा, माझे पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि माझा रिपब्लिकन पक्ष माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं मी हा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्या पत्नी मीनाक्षी शिंदे यांना जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरवण्याचं मुख्य उद्देश काय?
आता काय झालंय साहेब की महिलाचं सक्षमीकरण झालेलंच नाही.
हं.
आता सध्या आपण म्हणतोय की आज एकविसाव्या शतकात असताना सुद्धा महिलांचं सक्षमीकरण झालं नाही. अजून सुद्धा महिलांनी, ग्रामीण भागातल्या महिला चूल आणि मूलच, त्या घराच्या बाहेर पडत नाहीत. त्यामुळं माझ्या माझी मिसेस मीनाक्षी शिंदे या बचत गटाच्या माध्यमातून महिलांशी सातत्य आहेत, त्यांनी पण माझ्यासारखं सामाजिक काम करत असतात. तर मिसेसच्या माध्यमातून मी महिलांना सक्षम करण्याचं काम करणार आहे, त्यासाठी मी मैदानात उतरतोय माझ्या मिसेसना.
वा. तर महिला सक्षमीकरणासाठी तुमचा भर असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या पत्नींना उतरवत आहात. मात्र तुम्ही गडमुडशिंगीमध्ये राहताय आणि तुम्ही निवडणूक लढवणार आहात कसबा सांगाव मतदारसंघातून, हे एक धाडस म्हणावं लागेल, कारण गडमुडशिंगी येते करवीर तालुक्यात आणि कसबा सांगाव येते हे कागल तालुक्यात, तर हे धाडस कसं काय करायला आलं?
बरोबर, अगदी बरोबर साहेब. काय झालंय, माझा कसबा सांगाव हा मूळचा जन्मगाव.
हं.
साधारण एक बारा तेरा वर्षापूर्वी मी कसबा सांगावमध्येच वाढलो, तिथंच माझी सामाजिक आणि राजकीय चळवळ उभी राहिली. परंतु माझ्या कामानिमित्त मी गडमुडशिंगमध्ये आलो, परंतु माझी जी नाळ फुटलेली आहे म्हणजे सामाजिक नाळ ती कसबा सांगावमधूनच झालेली आहे. आणि माझं जे क्षेत्र आहे ते फक्त गडमुडशिंग आणि कसबा सांगाव मर्यादित नाही, तर अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रिपब्लिकन पक्षाचे आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण ग्रामीण भागात सुद्धा काम करत आहे. त्यामुळे कसबा सांगाव, जरी मी कसबा सांगावमध्ये राहत नसलो तरी माझं मूळ गाव हे कसबा सांगाव आहे आणि माझी राजकीय आणि सामाजिक सुरुवात ही कसबा सांगावमधूनच झालेली आहे. आणि ज्यावेळी आरक्षण पडलं त्याचवेळी कसबा सांगावमध्ये साहेब नऊ गावं येतात. नऊच्या नऊ गावामधील प्रमुख आमचे जे पदाधिकारी आहेत रिपब्लिकन पक्षाचे, तर मला पदाधिकाऱ्यांचे फोन आले, त्याचबरोबर इतर पक्षाचे सुद्धा मला फोन आले. मी काही नाव घेत नाही कारण आता सध्या राजकारणाचं हे आहे, त्यामुळे त्यांची नावं घेणं इथं उचित होणार नाही. बऱ्याच पदाधिकाऱ्यांचे इतर पक्षाच्या संघटनेच्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे फोन आले की अविनाश यावेळी तुम्हाला चान्स आहे, तुम्ही सत्तेत नसताना सुद्धा कामं करताय, त्यामुळे तुम्ही आता मिसेसला तुमच्या उभा करा आणि सत्तेत गेल्याशिवाय लोकांची विकास कामं होणार नाहीत. त्यामुळे मी कसबा सांगाव मतदारसंघातून माझ्या मिसेसला उभा करताय.
आता कसबा सांगाव मतदारसंघातील प्रमुख समस्या काय आहेत?
आता कसं झालंय साहेब, कसबा सांगाव मतदारसंघ हा five star M I D C जवळजवळ पंचवीस टक्के कसबा सांगावची हद्द त्यामध्ये आहे. तरी सुद्धा कसबा सांगाव मतदारसंघातील युवक साधारण अठरा ते पंचवीस वयाचे युवक जे आहेत ते अजून सुद्धा बेरोजगार आहेत. त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आता ते त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्याचबरोबर कसबा सांगावच्या हद्दीमध्ये एम I D C आहे, तिथं कारखाने शासकीय लेवलला खेचून आणण्यासाठी ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
आता जिल्हा परिषदेला तुम्हाला जर लोकांनी संधी दिली तर प्रामुख्याने कोणत्या विकास कामांना तुम्ही प्राधान्य द्याल?
सर्वात पहिल्यांदा मी मगाशी सांगितलं की महिलांना सक्षमीकरण करणे, त्याचबरोबर युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, जास्तीत जास्त निधी कसबा सांगाव या गावाला कसा उपलब्ध करून आणायचा, कसा खेचून आणायचा, त्यासाठी मी प्रयत्न करणार. कारण का कसबा सांगाव हे नावाजलेलं स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आहे, त्यामुळं त्या गावाचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कसबा सांगाव कशा पद्धतीनं मोठं होईल म्हणजे विकास कामात हा मी तिथं जास्त भर देईन.
जिल्हा परिषदेच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून एखादा ड्रीम प्रोजेक्ट आहे का किंवा नवीन एखादी संकल्पना आहे का?
नाही, आता सध्या तरी मी जोपर्यंत सत्तेत जात नाही तोपर्यंत काय सांगू शकणार नाही. परंतु ज्यानंतर मी सत्तेत गेलो, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर मी सत्तेत गेलो तर खरोखरच मी एक मोठा प्रकल्प कसबा सांगावच्या या five star M I D C मध्ये उपलब्ध करून शासनाचा पाठपुरावा करून तिथं एक मोठा प्रकल्प उपलब्ध करून रोजगार सुशिक्षित बेरोजगारांना तिथं रोजगार उपलब्ध करून देईल.
वा.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल?
मी या मुला या मुलाखतीच्या ह्याच्यातून मी नागरिकांना एवढंच आवाहन करेन की जेणेकरून कसबा सांगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे जे गावं येतात त्या सर्व नागरिकांना, माझ्या भगिनींना, बंधूंना विनंती आहे की आपल्या कसबा सांगावचा विकास करण्यासाठी मी माझ्या मिसेस मीनाक्षी अविनाश शिंदे याला जिल्हा परिषद मतदारसंघातून उभा करत आहे. त्यामुळं कसबा सांगावचा विकास होण्यासाठी, त्याचबरोबर मगाशी सांगितल्या पद्धतीनं बेरोज सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी, महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी जिल्हा परिषदच्या सग सर्वच्या सर्व योजना कसबा सांगाव मतदारसंघात आणण्यासाठी, त्याचबरोबर जास्तीत जास्त निधी जिल्हा परिषदचा कसबा सांगाव मतदारसंघात खेचून आणण्यासाठी माझ्या मिसेसला मी उभा केलेला आहे. त्यांना जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्यावं आणि आपल्या कसबा सांगाव मतदारसंघाचा विकास करण्याची मला संधी द्यावी, एवढंच मी आवाहन करतो.
अविनाशजी, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या, याबद्दल मी तुमचा आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.